नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Sumitra R N twenty four या आपल्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक आणि चविष्ट, अगदी मनापासून आवडणारी रेसिपी, ती म्हणजे आळू. या ठिकाणी आपण काही आळूची पानं घेतलेली आहेत आणि त्यानंतर आता आपण मसाला तयार करतो. तर मसाला तयार करण्यासाठी या ठिकाणी मी ॲड केलेले आहेत काही लसूण पाकळ्या आणि त्यानंतर जिरे. मी या ठिकाणी थोडीशी हळदही ॲड केलेली आहे चवीनुसार आणि त्यानंतर थोडासा तिखटपणासाठी मी इथे लाल तिखट मसाला ॲड केलेला आहे. आता या ठिकाणी मी काही मिरच्यासुद्धा ॲड करणार आहे. तर या मी मिरच्या ॲड केलेल्या आहेत, ज्या पाच ते सहा मिरच्या आहेत. या ठिकाणी मी लाल मिरच्या ॲड केल्या, तुम्ही हिरव्याही ॲड करू शकता, लालही ॲड करू शकता. मिरच्यांमुळे वड्या थोड्याशा तिखट होतात आणि झणझणीत लागतात. आता या ठिकाणी सर्वांचं एकत्र मिश्रण करून मी मिक्सरला बारीक वाटण करून घेते. आता तुम्हाला बारीक वाटण करून घेण्यासाठी त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करावं लागेल, जेणेकरून ती एक पेस्ट तयार होते. त्यानंतर दोन तीन वेळा मिक्सर फिरवल्यानंतर, ग्राइंड केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल की किती छान व्यवस्थित बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे या ठिकाणी. ही पेस्ट जेव्हा तुम्ही पूर्ण मिश्रणामध्ये ॲड करता तेव्हा त्या ज्या वड्यांचा स्वाद येतो तो खूप छान होतो. या ठिकाणी तुम्हाला अशी कन्सिस्टन्सी तयार करावी लागणार आणि ही पेस्ट तयार झाल्यानंतर आता आपण या ठिकाणी घेतलं आहे चण्याचं पीठ. आता मी इथे पानांच्या अंदाजानुसार तुम्हाला इथे जे चण्याचं पीठ आहे ते ॲड करावं लागेल. या ठिकाणी मी पाच ते सहा चमचे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही पण मीठ ॲड करू शकता चवीनुसार तुमच्या, जितके तुम्ही अळूची वडी बनवणार असाल तेवढं मीठ ॲड करायचं. आणि त्यानंतर हे आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे, जी पेस्ट तयार केलेली आहे ती आता आपण याच्यामध्ये ॲड करतोय. आता या ठिकाणी तुम्ही जे वाटण काढून घेताय ते थोडंसं भांड्याला तसंच राहिलेलं असतं, तर आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं थोडंसं आणि ते पातळ झालेलं पूर्ण मिश्रण आपण याच्यामध्ये परत ॲड करायचं, जेणेकरून आपण जेव्हा हे मिक्स करतो व्यवस्थित तेव्हा ते एकदम छान असं मिक्स होऊन येतं. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी पाणी ॲड करते आणि पाणी ॲड केल्यानंतर ते गरजेनुसारच पाणी ॲड करायचं, तुम्हाला जास्त पातळही नाही करायचं हे मिश्रण, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे वड्यांसाठी. याने काय होतं की जेव्हा आपण पानाला ते मिश्रण ॲड करतो तेव्हा ते पातळ झाल्यामुळे ते गळून पडत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ही कन्सिस्टन्सी थोडीशी जाड ठेवावी लागते. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे मिश्रण किती सुंदर रीतीने तयार झालेलं आहे. हे मिश्रण तयार केल्यानंतर आता तुम्ही पानं स्वच्छ धुवून घ्या आणि अशी एका पसरट भांड्यामध्ये किंवा आता मी या ठिकाणी पोळपट घेतलेला आहे आणि आता पान मी उलटं ठेवून त्यावर ते मिश्रण ॲड केलेलं आहे. असं व्यवस्थित मिश्रण लावून घ्यायचं आणि पानं एकमेकांना व्यवस्थित अशी चिटकून घ्यायची, जेणेकरून काय होतं आपण जेव्हा वडीचा रोल तयार करतो तेव्हा ती पानं निसटत नाही आणि वडीचा रोल हा व्यवस्थित तयार होतो. आता या ठिकाणी मी चार ते पाच पानं घेतलेली आहेत आणि व्यवस्थित वडीला हे मिश्रण लावते. हे मिश्रण व्यवस्थित लावल्यामुळे काय होतं, वडी खमंग तयार होते. तुम्ही चहूबाजूंनी हे असं मिश्रण लावून घ्या, जेणेकरून काय होतं वडी जी एकमेकांना चिटकते ती व्यवस्थित चिटकते, नाहीतर मग ती खुल आपण असा रोल केल्यानंतर ती परत खुलण्याची शक्यता असते. आता इथे बघा ही परत खुलली, पण मी व्यवस्थित परत ती लावून घेतली आणि मी आता तिचा मस्तपैकी असा रोल बनवते. आणि आता ही व्यवस्थित रोल तयार झालेली आहे आणि ही आपली वडी तयार झालेली आहे. ही एक प्रोसिजर झाली. आता आपण दुसरी प्रोसिजर करणार आहोत, ज्यामध्ये आपण वड्या ज्या आहेत त्या वाफवणार आहोत. तर या ठिकाणी मी कढईमध्ये पाणी ठेवलं आहे आणि ती गरम करायला ठेवली आहे. त्यानंतर मी स्टीमिटमध्ये दोन वड्यांचे रोल ॲड केलेत आणि त्याच्यावर एक वड्याचा रोल ॲड केला आणि आता हे मी मध्यम आचेवर वाफवायला ठेवणार आहे. आता या ठिकाणी मी स्टीमिटचा वापर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी जर तुमच्याकडे स्टीमिट नसेल तर तुम्ही चाळणीचाही वापर करू शकता. आता यानंतर तुम्ही ॲटलिस्ट दहा मिनिट किंवा पंधरा मिनिट तुमच्या हिशोबाने वड्यांना वाफवायला ठेवा आणि त्यानंतर बघा की कशा वड्या तयार झालेल्या आहेत इथे. तुम्हाला जर चेक करायचं असेल की वड्या शिजल्यात की नाही तर तुम्ही असे त्यामध्ये सुरी घालून बघू शकता की त्या व्यवस्थित वाफळल्यात की नाही. वडी थंड व्हायला ठेवा आणि त्यानंतर या अशा थंड झाल्यानंतर बारीक चिरून घ्या. जर वड्या तुम्ही अशा चिरल्या तर त्या थोड्याशा मऊसूद होतील आणि जर तुम्ही अजून बारीक चिरल्या तर त्या थोड्याशा Crispy होतील. आता मी या ठिकाणी तीन चार चमचे तेल ॲड केलेलं आहे, कारण आपल्याला ज्या वड्या आहेत त्या आता तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. तर मी इथे या ठिकाणी ज्या वड्या कापलेल्या होत्या त्या ॲड केल्यात आणि आता मी दोन्ही बाजूंनी त्यांना मस्तपैकी अशा तळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी की वड्या किती सुंदर झालेल्या आहेत आणि Crispy झालेल्या आहेत. असा लालसर रंग येईपर्यंत तुम्हाला त्या वड्या तळून घ्याव्या लागतील. जास्तही तळू नका, नाहीतर त्या मग करपून जातील आणि मग त्या टेस्टला मग कडवट होतील. त्याच्यामुळे तुम्ही मध्यम आचेवर त्या व्यवस्थित लालसर होईपर्यंत थोड्याशा तळून घ्या. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की वड्या किती सुंदर झालेल्या आहेत आणि Crispy झालेल्या आहेत आणि खाण्यासाठी तितक्याच चविष्ट झालेल्या आहेत. ही झाली आपली पारंपरिक चविष्ट आणि कुरकुरीत अळूवडी. भेटूया पुढच्या भन्नाट आणि घरगुती रेसिपी सोबत. तोपर्यंत चविष्ट खा, हसत राहा आणि घरच्या घरी झणझणीत स्वयंपाक करत राहा. धन्यवाद.